नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकत आहात Doctor Samarth Natural Health Hub.
चला तर मग आयुर्वेदाचं हे जे हजारो वर्षांचं ज्ञान आहे ते आपल्या खाण्यापिण्याबद्दल, आपल्या सवयींबद्दल नेमकं काय सांगतं हे जरा जवळून समजून घेऊया. आजकाल बघा ना, काय खावं आणि काय नाही याबद्दल प्रत्येकजण काहीतरी वेगळंच सांगत असतो. कोणी म्हणतं कीटो डाएट करा, कोणी पॅलिओ, तर कोणी वेगन. इतके पर्याय आणि इतके सल्ले आहेत की आपला गोंधळ उडणं अगदी साहजिक आहे, नाही का? पण इथेच आयुर्वेद म्हणजे आपलं तब्बल पाच हजार वर्ष जुनं जीवनविज्ञान एक वेगळा विचार मांडतं. ते आपलं लक्ष काय खावं या प्रश्नावरून हटवून आपल्या संपूर्ण अस्तित्वाचं पोषण कसं करायचं यावर आणतं. कारण माहितीये, आयुर्वेदानुसार आहार म्हणजे फक्त पोट भरणं किंवा डाएट करणं नाही, तर आहार म्हणजे अशी गोष्ट जी आपलं शरीर, आपलं मन, बुद्धी आणि अगदी आत्म्यापर्यंत ह्या सगळ्यांना पोषण देते. तर ह्या सगळ्याची सुरुवात होते एका खूपच मूलभूत आणि शक्तिशाली संकल्पनेपासून, आणि ती म्हणजे आपल्या आत असलेली एक प्रकारची आग. म्हणूनच बघा, आयुर्वेद कधीच हा प्रश्न आधी विचारत नाही की आपण काय खातोय, तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो, आपण जे खातोय ते पचतंय कसं? हा जो दृष्टिकोनातला बदल आहे ना, तोच आयुर्वेदाचा अन्नाकडे बघण्याचा संपूर्ण दृष्टिकोन समजून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. याच आगीला आयुर्वेद अग्नी असं म्हणतं. हा आपला पाचक अग्नी आहे. ही फक्त पचनक्रिया नाही आहे, तर ही एक अशी शक्ती आहे जी आपण खाल्लेल्या अन्नाचं रूपांतर ऊर्जेमध्ये आणि चेतनेमध्ये करते. सोपा आहे, अग्नी जर प्रबळ असेल तर आरोग्य उत्तम, आणि तोच अग्नी जर मंदावला की आजारपण सुरू. म्हणजे बघा, हा अग्नी आपल्या शरीराच्या इंजिनसारखा आहे आणि या इंजिनला म्हणजेच अग्नीला संतुलित ठेवणं हेच आयुर्वेदिक आहाराचं मुख्य ध्येय आहे. ठीक आहे, मग प्रश्न येतो की या आपल्या आतल्या अग्नीची काळजी घ्यायची कशी? तर आयुर्वेद म्हणतं, याची सुरुवात होते स्वतःच्या शरीराची जी एक वैयक्तिक रचना आहे तिला समजून घेण्यापासून. आयुर्वेदानुसार आपल्यापैकी प्रत्येकाची एक वेगळी, एक युनिक शारीरिक प्रकृती असते आणि ही प्रकृती ठरते तीन मुख्य जीवन ऊर्जांच्या संतुलनावर, ज्यांना दोष असं म्हटलं जातं. म्हणजे बघा, इथे वन साईज फिट्स ऑल असं काही नाहीये. हा दृष्टिकोन पूर्णपणे वैयक्तिक आहे. आता हे तीन दोष म्हणजे वात, पित्त आणि कफ. प्रत्येकाचं एक वेगळं स्वरूप आहे. जसं की वात प्रकृती, जी हवा आणि आकाश तत्वाची आहे, अशा व्यक्ती साधारणपणे सडपातळ, उत्साही आणि सर्जनशील असतात, पण त्यांच्यात असंतुलन झालं तर चिंता आणि थकवा जाणवू शकतो. दुसरीकडे पित्त प्रकृती, जी अग्नी आणि जलतत्वाची आहे, अशा व्यक्ती बुद्धिमान आणि दृढनिश्चयी असतात, पण त्यांना अपचन आणि उच्च रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो. आणि तिसरी कफ प्रकृती, म्हणजे पृथ्वी आणि जलतत्वाची. ह्या व्यक्ती स्थिर, प्रेमळ आणि संतुलित असतात, पण असंतुलन झाल्यास वजन वाढणं किंवा नैराश्य येण्याची शक्यता असते.
तर या दोषांना संतुलित कसं करायचं? आपण वात दोषापासून सुरुवात करूया. वात दोष हा स्वभावाने कोरडा आणि हलका असतो, बरोबर? मग त्याला संतुलित करण्यासाठी त्याच्या विरुद्ध गुणधर्माचे म्हणजे गरम, ओलसर आणि थोडे जड पदार्थ खाण्याचा सल्ला दिला जातो. म्हणूनच गोड, आंबट आणि खारट चवीचे पदार्थ वात प्रकृतीच्या लोकांसाठी उत्तम ठरतात. आता पित्त दोषाकडे वळूया. पित्त म्हणजे अग्नी. त्यामुळे या लोकांच्या शरीरात उष्णता जास्त असते. मग त्यांच्या आतल्या अग्नीला नियंत्रणात ठेवण्यासाठी थंड आणि ऊर्जा देणारे पदार्थ खायला हवेत. म्हणून मग गोड, कडू आणि तुरट चवीचे पदार्थ पित्त दोषाला शांत करतात. आणि राहिला कफदोष. हा स्वभावाने जड आणि स्थिर असतो. त्यामुळे त्यांच्यासाठी फळं आणि कडधान्यांसारखे हलके पदार्थ खाणं फायद्याचं ठरतं. या उलट काजू किंवा तेलकट पदार्थांसारखे जड पदार्थ त्यांनी टाळलेले बरे. त्यांच्यासाठी कडू, तुरट आणि तिखट चवीचे पदार्थ संतुलन साधायला मदत करतात. ठीक आहे, तर आपल्याला दोष समजले. पण हे सगळं ज्ञान प्रत्यक्ष रोजच्या जीवनात वापरायचं कसं? चला, त्यासाठी काही सोपे पण अत्यंत महत्वाचे नियम पाहूया. आयुर्वेदात जेवणाबद्दल आठ महत्वाचे सिद्धांत सांगितले आहेत, ज्यांना अष्ट आहार विधी विशेष आयतन असं म्हणतात. यातल्या चार अत्यंत मूलभूत नियमांवर आपण नजर टाकूया. पहिला आहे Prakruti, म्हणजे आपण जे खातोय त्या पदार्थाचा मूळ स्वभाव कसा आहे, तो जड आहे की हलका. दुसरं करण, म्हणजे अन्न प्रक्रियेमुळे पदार्थात काय बदल होतो, जसं की दही घुसळण्यावर ते हलकं होतं. तिसरं संयोग, म्हणजे कुठले पदार्थ एकत्र खावेत आणि कुठले टाळावेत. आणि चौथा म्हणजे राशी, म्हणजेच आपल्या अग्नीनुसार योग्य प्रमाणात खाणं. हा संयोग नियम खूपच इंटरेस्टिंग आहे. उदाहरणार्थ, काही पदार्थ एकत्र खाणं हे हानिकारक ठरू शकतं, जसं की दूध आणि मासे. यांचे गुणधर्म पूर्णपणे विरुद्ध आहेत आणि ते एकत्र आल्यावर शरीरात विषारी घटक तयार होऊ शकतात. या उलट काही पदार्थ एकत्र खाल्ल्याने ते जास्त फायदेशीर ठरतात, जसं की दही आणि तूप एकत्र खाल्ल्याने पचनशक्ती सुधारते. आणि चौथा नियम होता राशी, म्हणजे प्रमाण. हा नियम अगदी सोपा पण खूप महत्वाचा आहे. तो सांगतो की आपलं पोट अर्ध्या भागापर्यंत घन पदार्थांनी भरावं, पाव भाग द्रव पदार्थांसाठी ठेवावा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे उरलेला पाव भाग रिकामा सोडावा. का? कारण पचनक्रियेला व्यवस्थित काम करण्यासाठी जागा मिळावी. आता हे ऐकून कदाचित असं वाटेल की हे सगळं तर जुनं, प्राचीन तत्वज्ञान आहे. पण गंमत म्हणजे आजचं आधुनिक विज्ञानसुद्धा आता याच विचारांना दुजोरा देऊ लागले.
हे बघा किती आश्चर्यकारक आहे. आयुर्वेदात ज्याला अग्नी किंवा पाचक अग्नी म्हटलं आहे, त्यालाच आजचं विज्ञान मेटाबॉलिझम आणि गट मायक्रोबायोटा म्हणतं. आयुर्वेदातील कोष्ठ ही संकल्पना एन्टेरोटाईप्सशी जुळते. एवढंच नाही तर हळद किंवा आवळ्यासारख्या वनस्पती ज्यांना आयुर्वेद औषधी मानतं, त्यांना विज्ञान प्रीबायोटिक्स म्हणतंय. आणि मनपूर्वक जेवण किंवा माइंडफुल ईटिंगची संकल्पना तर आता न्यूरोगॅस्ट्रोएन्ट्रोलॉजी या नावाने अभ्यासली जातीये. म्हणजे नाव वेगळी असली तरी मूळ संकल्पना तीच आहे. या संपूर्ण तत्वज्ञानाचं सार आणि त्याची खोली जर खऱ्या अर्थाने समजून घ्यायची असेल, तर आपल्याला एका व्यक्तीच्या आयुष्यातील पहिल्या जेवणाकडे बघावं लागेल. आपण बोलतोय Annaprashan संस्काराबद्दल. हिंदू परंपरेत जे सोळा महत्वाचे संस्कार आहेत त्यापैकी हा एक. साधारणपणे बाळ सहा महिन्याचं झालं की त्याला पहिल्यांदा घन अन्न भरवण्याचा हा विधी असतो. पण हा फक्त बाळाला घास भरवण्याचा कार्यक्रम नाहीये, तर हा आयुष्यभराच्या पोषणाचा पाया घालणारा, एक संकल्प करणारा पवित्र विधी आहे. आणि हाच प्राचीन संस्कार आपल्याला आपल्या रोजच्या सवयींबद्दल विचार करायला लावतो. एक प्रश्न मागे सोडून जातो. विचार करा, आपण आपल्या आयुष्यातला तो पहिला घास ज्या भावनेने, ज्या आदराने खाल्ला असेल, त्याच भावनेने, त्याच आदराने जर आपण आपलं प्रत्येक जेवण जेवलो तर?